नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज सेशनमध्ये तुम्हाला रोजच्या वापरातील इंग्रजी वाक्यरचना सांगणार आहे. लिहून घ्या, तोंडपाठ करा, पाठच करा सुरुवातीला, जेणेकरून कसं होईल की तुमच्या जिभेला थोडंसं सवय पडेपर्यंत. एकदा सवय पडली की मग तुम्हाला त्या वाक्यरचना ऑटोमॅटिकली तुम्हाला लक्षात येऊन जातील की बाबा हे असं बोलायचंय, राईट. मग त्यासाठी सुरुवातीला थोडंसं तुम्हाला पाठ करावं लागेल, तेवढंच तुम्हाला कष्ट करावं लागेल. ओके, आता पहिली जी वाक्यरचना आहे पहा, त्याचे वडील इतके वृद्ध आहेत की त्यांना नवीन नोकरी मिळू शकत नाही. बघा, ह्या ज्या वाक्यरचना आहेत, दोन वाक्यरचना त्याच्यामध्ये, पण ह्याला इंग्लिशमध्ये कसं एकदम सोप्या शब्दात सांगणार आहे, काय अवघड काय नाही, असं म्हणजे काय एकदम म्हणजे वेगळे शब्द वगैरे, एकदम सोपे शब्द वापरणार आहे. बघा, त्याचे वडील इतके वृद्ध आहेत की त्यांना नवीन नोकरी मिळू शकत नाही. बघा, ही वाक्यरचना तुम्ही इंग्लिशमध्ये कशी लिहिणार? His father is so old that he can't किंवा he cannot get a new job. बघा, खूप सोपी आहे, यातला प्रत्येक शब्द तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर आहे, तो इतका लहान आहे की तुला हे समजू शकत नाही. म्हणजे तू इतका लहान आहेस की तुला हे समजू शकत नाही. You are so young that cannot understand this. Okay, लिहून घ्या वाक्यरचना. तो इतका थकला होता. बघा आता इथे is is वापरले, ॲज is आणि आर वापरले. आता थोडंसं पास्ट मध्ये पाहूयात. तो इतका थकला होता की तो गाडी चालवू शकला नाही. पहा वाक्यरचना, तो इतका थकला होता की तो गाडी चालवू शकला नाही. He was so tired that he could not drive the car. लिहून घ्या ह्या वाक्यरचना, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या.
त्यानंतरची वाक्यरचना पहा. ती इतकी हुशार आहे की ती अशा चुका करणार नाही. इथं तुम्ही तो पण म्हणू शकता, तो इतका हुशार आहे की तो अशा चुका करू शकणार नाही, किंवा ती इतकी हुशार आहे की ती अशा चुका करणार नाही. ओके, बघा पुढची वाक्यरचना. She is so clever that she will not make mistake. Okay, ती इतकी अभिमानी आहे की ती भीक मागणार नाही. आपण म्हणतो ना की तो खूप स्वाभिमानी आहे किंवा अभिमानी आहे की तो असं म्हणजे भीक वगैरे कोणाकडे हात पसरणार नाही. पण इथं आपण शी घेतले, ही पण वापरू शकता. She is so proud that she will not beg. She will not beg. त्यानंतरची पहा वाक्यरचना. तो इतक्या तरुणपणी गेला ही मोठी दुःखाची गोष्ट आहे. बघा, आपण म्हणतो ना की एखादा यंग मुलगा किंवा 21-22 वर्षाचा तरुण किंवा लग्न झालेला मुलगा जेव्हा वारतो, आपण म्हणतो ही वाक्यरचना, तो इतक्या तरुणपणी गेला की ही खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे. It is very sad that he died so young. That he died so young. मी पुन्हा तरुण व्हावे अशी माझी इच्छा आहे. वा, व्हेरी नाईस. मी पुन्हा तरुण व्हावे अशी माझी इच्छा आहे. I wish that, आता इथं वर वापरलंय आपण. ओके, इथं तुम्ही वॉज पण घेऊ शकता. मी असतो तर, if I वर किंवा that I वर. तुम्ही तिथं आयचा हा आय नंतर तुम्ही वर पण वापरू शकता. फक्त ह्याच्यामध्ये मी असतो तर, तेव्हा अशी वाक्यरचना असते त्यावेळेस हे जर इथं कुठं करता असेल, ही असेल तर त्याच्या पुढे तुम्ही वर वापरू शकता. तो राजा असता तर, हा लक्षात, कन्फ्युजन करून घेऊ नका. हे फक्त ह्याच वाक्यरचनामध्ये, मराठीमध्ये बघा लक्षात घ्या, मी असतो तर, आहे की नाही, यंग अगेन.
ओके, त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. तुला पुन्हा सुखी झालेलं पाहण्यासाठी मी काही करेन. तुला पुन्हा सुखी झालेलं म्हणजे तुझं चांगलं व्हावं परत, त्यासाठी मी आनंदी राहीन. ओके, वाक्यरचना, I would do anything to see you happy. आकाशातले तारे कोणीही मोजू शकत नाही. आकाशातले तारे कोणीही मोजू शकत नाही. वाक्यरचना, no one can count the stars, count the stars in the sky. Okay, लिहून घ्या ह्या वाक्यरचना, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या आणि तोंडपाठच करा सुरुवातीला आणि मग वापरा. तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्ही दररोज एक एक दोन दोन वाक्यरचना वापरल्या तर तुमच्या ह्या वाक्यरचना पाठ होऊन जातील. इंग्रजी अशीच येत नाही, त्यासाठी तुम्हाला मेहनत करावीच लागणार. वाक्यरचना, असल्या क्षुल्लक बाबींवर आपण वेळ फुकट घालवू नये. असल्या क्षुल्लक बाबींवर आपण वेळ फुकट घालवू नये. We should not waste time on such trifles, म्हणजेच क्षुल्लक गोष्टी. त्याच्यानंतर आहे, आईच्या प्रेमापेक्षा थोर असे काही नाही. मग ती आई कोणी असेल, मग प्राणी जगतामध्ये असेल, म्हणजे ॲनिमल्सच्या ह्याच्यामध्ये कुठलीही आई असेल किंवा मनुष्याच्या ह्याच्यामध्ये. There is nothing greater than mother's love, a mother's love. बघा, ह्या वाक्यरचना तुमच्या रोजच्या वापरातल्या होत्या. यांना लिहा, पाठ करा थोडे दिवस, म्हणजे एक एक दोन दोन या सगळ्या वाक्यरचना एका दिवसात नका वापरू.
थोडं थोडं आज एखादी वाक्यरचना, एक वाक्यरचना लिहा, पाठ करा आणि तिला वापरा. परत दुसऱ्या दिवशी मला वाटलं की हा मी आज 2 वाक्यरचना पाठ करून त्या वापरू शकतो, असं वाढवत जा. पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, परत 5-6 दिवसांनी परत 3 वाक्यरचना, असं लिहून त्या पाठ करा आणि वापरा. तेव्हाच तुमच्या म्हणजे इंग्लिश स्पीकिंग हे तुमचं नक्की सुधरेल. ओके, ह्याच्यामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.